नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमच्या इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आम्ही वाड्यावर साजरी करायचा आमचा कार्यक्रम चालला आहे. अगदी मस्तपैकी अहिल्यादेवींचा फोटो आणला आहे आणि फुलं हार हे सगळं आम्ही तयारी केली आता. तर आता चालली तयारी आणि त्यासाठी प्रसाद पण मस्तपैकी असा रव्याचा बनवायचा आहे. सगळी तयारी चालली. सकाळच्या बरी जरा मेंढरं चरायला सोडली होती हरीला आणि आता हरी करून माघारी आलोय आणि ह्यो कार्यक्रम करतोय आम्ही. ही आपली 298 जयंती आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. आणि आज चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर इथं एकदम मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम असतो. आणि एवढ्या लांब आम्हाला काय जायला भेटत नाही, आमचा वाडा चालला आहे कोकणातून गावाकडं. तर आम्ही सालाबादप्रमाणे ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती 31 मेला असते. तर चालले बिचकुले मामा, दादा, नामदेव आणि पोरं पण ह्या वर्षी आमच्याबरोबर आहेत. तर अगदी चांगल्या पद्धतीत आम्ही ही जयंती वाड्यावर साजरी करतोय आणि अनेक आपल्या मेंढपाळ बांधवांनी ही जयंती साजरी केली पाहिजे अहिल्या देवींची, कारण अहिल्या देवींचं इतकं मोठं काम आहे ह्या हिंदुस्थानामध्ये. त्यांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला भारत देशामध्ये. 12 ज्योतिर्लिंग, जेजुरीसारख्या खंडोबाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला किंवा अनेक 5000 अनेक मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अनेक घाट बांधणे, बुद्धिबिहार, रस्ते, विहिरी, अनेक त्यांनी देशभर कामं केली मित्रांनो. त्यांनी काश्मीरच्या नंदनवनापासून तर मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काटेवाडपासून तर कलकत्त्यामध्ये पूर्ण भारत देशामध्ये त्यांनी 28 वर्षे देशाचा राज्यकारभार सांभाळला आणि त्याचा आपण एक वारसदार आहे. आणि सालाबादप्रमाणे आपण प्रत्येक जणाने त्यांची जयंती वाड्यावर साजरी केली पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही एवढी जण आज जमलोय. आमची म्हणजे सध्या 2 बिराड आहेत आणि ती जयंती साजरी करायचा आमचा आजचा एक कार्यक्रम आहे. तर आले सगळे आता माणसं बिराडावर आणि मेंढरा त्या तिकडे सावलीला नेऊन बसावते, कारण ऊन लय लागते. आता जरा मेंढराचा आम्ही नाश्ता केला म्हणजे हरी आणि त्या तिकडं त्या झाडाखाली नेऊन उभी केली ते मेंढरं, कारण उन्हाची इथं बसतच नाही. तर आजचा आपल्याला जयंतीचा कार्यक्रम सर्व पाहायला मिळेल. बायांची इकडं तयारी चालली सगळी प्रसादी करायची. आज भल्या लवकर बाया उठून हे आपल्याला जयंतीचा कार्यक्रम करायचा असतो म्हणून त्यांनी आज लवकरच तयारी केली, कारण हा दिवस एक आपला ताकद देणारा, हे आपला दिवस एक ऊर्जा देणारा दिवस असतो आणि हे उत्सवाचा दिवस असतो. 31 मे म्हणजे हा एक आपल्याला उत्साह देणारा दिवस असतो, कारण मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई त्यांच्या पोटी जन्मलेली रत्नहिरा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि तिने ह्या देशामध्ये एक मोठी आदर्श घडवून आपल्याला प्रत्येकाला दिलेला आहे आणि प्रत्येक जणाला माहिती आणि त्याच्यासाठीच ही आपली प्रत्येकाची गाय गडबड आहे जयंतीची. आज लाखो लोक त्यांची जयंती साजरी करतील, त्याचप्रमाणे आम्ही पण मेंढपाळ बांधव चालू रस्त्याला अगदी गाय गडबडीमध्ये ही जयंती साजरी करायचं आम्ही बेत केला, फोटो आणला, हार आणला, सर्व आम्ही काय जे लागते तेवढं सगळं आणलेलं आहे. तर मित्रांनो चाललंय आता हे जयंतीचं कार्यक्रम आमचा मस्तपैकी असा. इकडं आई मामी हे सगळे नामदेव अर्चना बाणायचं चाललंय. इकडं जरा प्रसाद बनवायचं, हे रव्याचा प्रसाद आहे. कशी काय तयारी केली आज?
हा, केली लवकरच.
तयारी होय.
मग काय.
तर हे रवा बनवायचा चाललाय प्रसाद म्हणून. तर चाललंय आता हे पुण्यश्लोक अहिल्यादेवीला अभिवादन करायचं काम सर्व हे. कसं आहे मित्रांनो, कुठला जे कार्यक्रम असला तर त्याला आपण असं एकत्र आलं तरच तो चांगला दिसतो. तर आता आमची सध्या दोनच बिराड इथं, तर वाट चाललेलं शिवाय आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जयंतीचा कार्यक्रम करतोय. तर आता मस्तपैकी नारळ हे फोडून घेतला आणि चाललाय आता जरा रव्याचा प्रसाद, ते प्रसाद घ्यायचा. तर आता मस्तपैकी हे रवा बनवला आहे बाणायनी आणि आता आपल्याला निवद दावून घ्यायचा आहे.
ह्या बघा आज अहिल्याबाई होळकर जयंती होती, मस्तपैकी अशी जयंती साजरी केली. आणि इथं आमच्या वाडीच्याच कडेला नदी आहे आणि पोरं म्हणली मग जरा नदीच्या पानावर पवायचंय, जरा त्यांना थोडीशी गार करून आणतो. तर आता निघालोय. कुठं जायचे पोरांना आपल्याला?
पवायला नदीत.
<laughs> तर जरा त्याला थोडी गार करतो. कसं आहे उन्हाचं गोड्यावर चालायचं म्हणलं तरी लय ऊन लागते आणि गुद मारते कोकणात. म्हणलं वाय थोडीशी आंघोळ घालून आणावं त्यांना. गुढी पण इथं नदी चरते मस्त बाकी चरते गुढी पण. आता थोड्या वेळाने गुढी लादायला लागतील बिराड.
सागर पण आलाय. आता सागर पण आलाय.
सागर पण हा यांच्याकडे एक गडी निघलाय, त्याला पण थोडासा गार करतो आहे पाण्यामध्ये. ही नदी हे कोण माथेराना कोण नदी येते ही, म्हणजे आपला माथेरानच्या डोंगराच्या साईडला चौक धरण आहे, त्या चौक धरण आहे तिकडून ही नदी येते आणि इकडं खाली जाऊन पाताळ नदीला जाऊन ही नदी मिळते. पोरांनो पवा येते का तुम्हाला?
हा, शिकवायचं आबा शिकवायचे.
शिकवायचंय.
शिकायचं म्हणते ते पवायला. एक बार शिकून नाही येणार पोरांनो, त्याला 8 दिवस शिकायला लागतं. कमराला गोफळा डबडं असं बांधायला लागतं. आता जयंतीचा कार्यक्रम उरकून घेतला. आता थोड्या वेळाने मेंढरा जाते मोर आणि बिराडा येते मागून. तर पोरं लयच नादावली ते. तर म्हणलं पाच त्यांना करावं गार थंडगार आणि मग त्यामुळं चाललो त्यांना घेऊन.